नाशिकच्या जमिनीत तिनं पिकवली व्हिएतनामची फळबाग. काळ्या मातीतून आलेल्या लाल सोन्यानं उंचावला आर्थिक स्तर. ड्रॅगन क्वीन सरला चव्हाण यांचा यशस्वी प्रयोग. कांदा चाळीतून अलिशान बंगल्याचा थक्क करणारा चव्हाण दाम्पत्याचा प्रवास. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटांनी बळीराजा नेहमीच अडचणीत सापडलेला बघायला मिळतो. कधी निसर्ग कोपल्यानं हातातोंडाशी आलेला घास हिरावला जातो, तर कधी बाजारपेठेत मिळालेल्या मातीमोल भावातून उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकरी बेजार होऊन जातो. अनेकदा कर्जाचा डोंगर उभा राहिल्यानं आत्महत्येला प्रवृत्त होऊन जीवनही संपवतो. मात्र नशिबी आलेले भोग बाजूला सारत संकटाच्या छातडावर जिद्दीनं पाय रोवून उभी राहत नाशिकच्या येवला तालुक्यातील रायते या ठिकाणी राहणाऱ्या सरला आणि जगन्नाथ चव्हाण या दाम्पत्यानं मातीतून लाल सोनं पिकवत समाजापुढे एक आदर्श उभा केलाय. टीव्हीवरील एका बातमीनं पारंपरिक शेतीला फाटा देत ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याची कल्पना सुचली. पती आणि मुलांच्या मदतीनं तसेच स्त्रीधन विकून पैसा उभा केला आणि ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याचा निर्णय घेत पहिल्याच वर्षी हा प्रयोग यशस्वी झाला. पारंपरिक शेतीला फाटा देत केलेल्या ड्रॅगन शेतीच्या मेहनतीला फळ आलं आणि कांदा चाळीतील पत्र्याच्या शेडचं आज आलिशान बंगल्यात रूपांतर झालं, असं म्हणत सरला चव्हाण यांनी त्यांच्या यशाचं श्रेय ड्रॅगन फ्रूटच्या शेतीला दिलंय.
माझं नाव सरला जगन्नाथ चव्हाण, मुक्काम पोस्ट रायते, तालुका येवला, जिल्हा नाशिक. ही ड्रॅगन फ्रूट शेती आहे आणि याच्यामध्ये आम्ही तीन प्रकारच्या व्हरायटी लावले, अमेरिकन ब्युटी, रेड जम्बो आणि सी व्हरायटी.
कसं आहे आपल्याला?
4 वर्षाची बाग आहे, एक 2 अडीच वर्षाची आणि ही चौथ्या वर्षाची. याच्यामध्ये उत्पन्न आम्हाला एकरी 15 टनाच्या आसपास भेटलं. सरासरी रेट 120 110 असं भेटलं.
एकूण कशी पद्धतीने तुमची परिस्थिती बदलली? आर्थिक परिस्थिती पहिले काय होती, आता काय झाली?
आमची आर्थिक परिस्थिती म्हणजे आमच्याकडे फक्त 5 एकर शेती आणि एक छोटीच कांद्याची चाळ होती, त्याच्यामध्ये आम्ही राहत होतो. ड्रॅगन फ्रूटच्या उत्पन्नावर आम्ही आज आमचे सर्व स्वप्न पूर्ण झाले. पण 55 लाखाचा बंगला, 4 व्हीलर गाडी, मालवाहतुकीची गाडी, ट्रॅक्टर हे सर्व आम्ही घेतलं.
ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून आपण नर्सरी देखील निर्माण केली. काय सांगा, नर्सरी प्रमाणित केली कृषी विभागाने?
नर्सरी केली म्हणजे लोकांना बाग आवडली आणि लोकांची मागणी बघून मी कृषी विभागाला थोडीशी विनंती केली. त्यांनी बागेत येऊन पाहणी केली आणि बागेला मान्यता मिळाली मला.
राज्यभरात आपल्याकडे लोक आहेत, तसं काय सांगा?
राज्यभरातून लोक येतात, म्हणजे नुसतं राज्यातूनच नाही, बाहेरच्या राज्यातले पण येतात आणि सर्वांना मी मोफत माहिती देऊन आणि त्यांची 100% काळजी घेऊन त्यांच्या बागेची आणि त्यांच्या बागा मी सक्सेस करून दिलेल्या आहे.
कुठली जात सध्या आता कुठल्या प्रकारचं जे काही बियाणे किंवा रोपं आहे, कुठले लागवड शेतकऱ्यांनी केली पाहिजे, त्याची रोपं कुठं मिळू शकतात?
ड्रॅगन फ्रूटची म्हणजे त्याच्या व्हरायट्या भरपूर आहे, पण माझ्या हिशोबाने तरी अमेरिकन ब्युटी आणि सी व्हरायटी या दोन व्हरायटी आहे. अमेरिकन ब्युटीचे आहे, त्याच्यामध्ये टनेज जास्त आहे आणि ते सदाबहार जे म्हणतो आपण तसेच त्याला कंटिन्यू बहार असतात. त्याच्यामुळे जर मधल्या गॅपमध्ये पण त्याला फ्रुट्स असतात, त्याच्यामुळे त्याला मार्केट रेट चांगले भेटून जाते माझ्या मताने ते. आणि ते रोगाला पण कमी बळी.
आपल्याकडे देखील रोपं उपलब्ध होतात, त्याबद्दल काय सांगा?
रोप आहे ना आपल्याकडं, म्हणजे माझ्याकडं जवळपास वर्षातून 1.5-1 लाखाचे रोपांचं म्हणजे जातातच माझ्याकडं मागणी.
मी अनिल भागवत झिरपे, राहणार अनाळा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. 2 महिन्याखाली ड्रॅगन फ्रूट अमेरिकनची बुकिंग केली होती आम्ही सरलाताईकडं. आज डिलिव्हरी न्यायसाठी आलतो. यांच्याकडं माल चांगला असतो.
मार्गदर्शन वगैरे मिळतं.
मार्गदर्शन पुढे पण करत राहतात, त्याच्यामुळं आम्ही इथूनच बुकिंग करतो.
तुमच्याकडे देखील रोपं मिळतं, मग इतक्या दूर येण्याचं काय कारण?
क्वालिटी असते ना, क्वालिटीवर असते सगळं ते.
औषधी गुणधर्म असलेलं ड्रॅगन फ्रूट केवळ आजारांवर नाही तर शेतकऱ्यांच्या गरिबीवर देखील आपली जादू दाखवत आहे. याचंच जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे येवल्यातील चव्हाण दाम्पत्य. त्यांच्या या कर्तृत्वाची दखल विविध संस्था संघटनांनी घेऊन त्यांचा गौरवही केलाय. तर शासनाच्या कृषी विभागानं शासनमान्य नर्सरीला मान्यता दिल्यानं महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून शेतकरी आता ड्रॅगन फ्रूट प्लांटेशन आणि मार्गदर्शनासाठी सरला आणि जगन्नाथ चव्हाण यांच्याकडे येत आहेत.
कर्जाचा डोंगर, नशिबी आलेलं दारिद्र्य आणि पारंपरिक शेतीमधून मिळत असलेला मातीमोल भाव यामुळे हार न मानता चव्हाण दाम्पत्यानं व्हिएतनाममध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सिंहाचा वाटा उचलणाऱ्या ड्रॅगन फ्रूटची शेती महाराष्ट्रातील नाशिकमध्ये यशस्वी केली. यामुळे सरला चव्हाण यांना आता केवळ उत्तर महाराष्ट्रात नाही तर राज्यभरात ड्रॅगन क्वीन म्हणून ओळखलं जात आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Yeola.